राममूर्ती प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त आजोबा गणपती मंदिर ट्रस्टतर्फे कार सेवकांचा सत्कार करण्यात आला.
श्री राममूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त आजोबा गणपती मंदिर ट्रस्टतर्फे कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. रवी बंडे, विजय पुकाळे, रमाकांत आकुडे, इरेशा खुने, संजय पतंगे या कारसेवकांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी आजोबा गणपती मंदिर ट्रस्टचे चिदानंद वनारोटे, काका मेंढके, कमलाकर कळमणकर, चंद्रकांत कळमणकर, योगेश फुलारी, बंटी कोमठे, शिवराज झुंजे, राज स्वामी आदींची उपस्थिती होती.
ओम शांती शांती शांती. श्री गजानन महाराज की जय.
मोकाशी वकील आणि इतर कार्यकर्ते आम्ही सोलापूर जिल्ह्यातले सगळे शिला घेऊन गेलो. पहिला त्या पहिले कारसेवक म्हणून आम्हाला तेवढा त्यावेळी मान मिळाला. का कारसेवा जेव्हा सहा डिसेंबरला जेव्हा होतो त्यावेळेला मी, विजू आकुडे, बेंद्रे, मेंगी साहेब वगैरे आम्ही सगळे पुढं होतो त्यावेळेला. त्यावेळची परिस्थिती बघता की की ते आठवलं तर आज अंगावर काटा येत आहे. पण आज जे उत्साह आहे आणि आज जे सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे, तर ते प्रत्येक कारसेवकांनी जे दिलेलं योगदान आहे त्याचं हे त्या त्यांच्यामुळंच हे सगळं मोठं झालेलं आहे असं मला वाटतं.